अ, काय सांगाल, आज आपण अ, केज या ठिकाणच्या बांधकाम उपविभाग या ठिकाणी अ, आमरण उपोषणाला बसलेला आहे आणि जो काय आपला प्रश्न आहे किंवा आपल्या ज्या मागण्या आहेत त्या त्या कुठल्या पद्धतीतल्या मागण्या आहेत आणि कशा संदर्भात आपण आज या ठिकाणी उपोषणाला बसला?
आमच्या सुकळी गोटेगावचा जो रोड आहे तो चाळीस वर्षापूर्वी झालेला आहे, वीस फुटाचा रोड आहे. त्याचा आमचा मावेजाचा प्रश्न माननीय उच्च न्यायालय छत्रपती खान संभाजी खंडपीठ इथं चालू आहे. आम्ही यांना म्हणतो आहे की ती वीस फुटाच्या रोडचा तुम्ही पंचनामा करा. पण यांचं म्हणणं आहे की आमचा राज्यमार्ग हा ठरल्याप्रमाणे शंभर फुटाचा असतो आणि आम्ही शंभर फूट तुमची जमीन ताब्यात घेणार. आम्ही म्हणलं मग हे राहिलेल्या उर्वरित ऐंशी फूट जागेचा मावेजा द्या आणि ते झाडं जी कत्तल होणार आहे त्याचाही मावेजा द्या आणि मगच आमची जमीन तुम्ही ताब्यात घ्या. तर हे काय आमचं ऐकायला तयार नाहीत. हे म्हणतात कोर्टाचा निर्णय आल्याशिवाय आम्ही काहीच करणार नाही आणि बेकायदेशीर ही आमची जमीन ताब्यात घेण्याचा ह्यांचा डाव चालू आहे. मी ह्यांना अर्ज दिला होता की तुम्ही ह्यानुसार हे जे सुकळी गावातून जो जुना रोड जातो यांच्या मालकीचा, तो शंभर फूट निजाम कालावधीपासून ह्यांच्या ताब्यात आहे. तिथलं अतिक्रमण काढून ह्यांनी तिथून रोड करावा, यांना कुणाला मावेजाही द्यावा लागत नाही आणि कुणाची अडचणी येत नाही. तर त्यांनी तो रोड म्हणतात की आम्ही जिल्हा परिषदेला देऊन टाकला. म्हणजे म्हणजे यांनी स्वतःच्या ताब्यातला रोड जिल्हा परिषदेला द्यायचा आणि आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीत शिरायचं, हा कुठला न्याय आहे? ह्यांनी आमची हीच मागणी आहे, यांनी एक तर आम्हाला मावेजा द्यावा, मावेजा नसेल द्यायचा तर ह्यांनी ह्यांच्या हक्काच्या जागेतून रोड करावा, आमच्या जागेमध्ये अतिक्रमण करू नये ह्यांनी. आणि हे आता म्हणतायत की तुमच्या इथं काम चालू नाहीये, तर ह्याचा व्हिडिओ सुद्धा मी झाडं तोडण्याचा काढलेला आहे आणि त्यांना पाठवलेला आहे. इथले अधिकारी दोन दिवस झाले आजपर्यंत कुणी आलेलं नाही, आमच्या आंदोलनाची कुणी दखल घेत नाही. आणि ह्यांचं म्हणणं आहे की जे तू तुम्हाला आम्ही अठरा सात दोन हजार पंचवीस ला पत्र दिलंय त्याच्यानुसारच आम्ही तुम्हाला माहिती देणार, आम्ही दुसरी काही माहिती देणार नाही. त्यांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ इथं ॲफिडेव्हिट दिलंय, माननीय आपले अभियंता आहेत मळेकर साहेब, की हा रोड एकोणचाळीस वर्षापूर्वी झालाय, पण आम्हाला लेखी देताना त्यांनी लिहिलंय की पन्नास वर्षापूर्वी हा वहिवाटीचा रोड आहे. म्हणजे अशी सगळी आमची फसवणूक आहे. त्यांना मी तीन सात दोन हजार पंचवीस ला सुद्धा अर्ज दिला होता की मला ह्या रस्त्याची रुंदी लांबी याबद्दल माहिती कळवा, तर ह्यांनी आता ती माहिती तर मला कळवली नाही, पण अर्ज दिलाय त्यांनी, त्याच्यामध्ये लिहिलंय की आम्ही तुम्हाला आधीच माहिती कळवली आहे. तर मी त्यांना त्याचं ओसी मागितले तर ते ओसी सुद्धा द्यायला तयार नाहीत. त्यांचे अधिकारी म्हणतायत की तुमच्या जमिनी आम्ही दानपत्राद्वारे आमच्या ताब्यात घेतलेल्या आहेत, तर ते दानपत्र दाखवा म्हटलं तर तेही दाखवत नाहीत. आणि दोन दिवस झाले तर कुणी अधिकारी आलेला नाही आणि आमच्या आंदोलनाची काही कुणी दखल घेत नाही.
आता जो आपलं प्रकरण अ, खंडपीठामध्ये चालू आहे का, त्या संदर्भात मग अ, या बांधकाम विभागाच्या वतीनं आपल्याला काही तसं अ, त्यांनी दाखवलेलं आहे का त्या खंडपीठाच्या ज्या सुनावणीच्या वेळेस काही?
नाही, सुनावणीच्या वेळेस त्यांनी मळेकर साहेबांनी फक्त ॲफिडेव्हिट सादर केलेला आहे की हा रोड वीस चाळीस वर्षापूर्वी झालेला आहे, शासनाचा जी आर आहे की वीस वर्षाच्या आधी रोड झाला असेल तर मावेजा देण्यात येऊ नये, पण सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे विद्यादेवी वर्सेस हिमाचल प्रदेश की आपल्या स्वातंत्र्याच्या झाल्यानंतर प्रॉपर्टी हा मूलभूत अधिकार होता आणि त्याच्यानंतर तो तीनशे एक करून न्यायिक अधिकार करण्यात आला. त्याचा सुद्धा आम्ही त्यांना निकाल दिलेला आहे. पण ते अडून बसलेले आहेत की वीस वर्षाच्या आधीचा रोड असल्या कारणाने आम्ही तुम्हाला एक रुपया देणार नाहीत आणि मावेजाही देणार नाही.
तर आता जे जुना जे रोड होता का तो किती फुटाचा आणि आता किती करतायत त्याच्यामध्ये, मग त्याच्यामध्ये अ, आहे त्या रोडवरती करतायत का अ, जमिनी लोकांच्या कितीपर्यंत जात आहेत त्याच्यामध्ये?
हां, आता जो सध्या रोड आहे तो जवळजवळ पंधरा ते वीस फुटाचा आहे, सध्या चालू आहे. त्याच्या दोन्ही बाजूला आमची जमीन आहे. आमच्या प्रत्येक शेतकऱ्याची, माझी वैयक्तिक दोन एकर जमीन जाते. तिथे अजित अजित रांजणकर बसलेले आहेत, त्यांची वैयक्तिक तीन एकर जमीन जाते. याच्या आधी आमच्या दोन दोन आणि तीन तीन एकर रोडमध्ये गेलेले आहेत. असे एकूण बेचाळीस शेतकरी आहेत, ह्या सगळ्यांच्या जमिनी जाते, जो की चार ते पाच किलोमीटरचा रोड आहे. ह्या रुंदीकरणामुळे जे धनेगावचं बॅक वॉटरचं जे पाणी आहे ते नाल्यावर आमच्या शेत शेताच्या शेजारून नाल्यातून जातं. त्या नाल्यामध्ये जर यांनी रोड केला तर ते पूर्ण पाणी आमच्या शेतामध्ये सुद्धा येणार आहे चढून. मग आमचं सगळीकडूनच नुकसान होतंय. जमीन सुद्धा जाते रोडमध्ये आणि त्या बॅकवॉटरचं पाणी सुद्धा आमच्या शेतामध्ये येतंय. तर ह्याचा कुठेतरी या प्रशासनाने निकाल लावावा आणि त्याच्यानंतरच हे रुंदीकरणाचं काम करावं.
तर आता आपण कालपासून या ठिकाणी बसलेले आहेत. आपल्याकडे कुठले या इथला अ, उपविभागाचे कुठले अधिकारी आलेत का किंवा काही आश्वासन वगैरे कुणी काय दिले का?
नाही नाही, आजपर्यंत तिथं कुणीच आलं नाही ना कांबळे साहेब आले नाहीत ना अभियंता मळेकर साहेब आले नाहीत. त्यांचे दोन अधिकारी आले, ते फक्त येऊन आम्हाला उडवाउडीची खोटी उत्तर देत होते आणि धमक्या देत होते की आम्ही तुमचं इथून उकडून काढून टाकून तुमच्या गुन्हा दाखल करू, तुम्ही इथं उपोषणाला बसलात तर.
कशामुळे तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात येते?
ते शासकीय इथं बसू नका म्हणतो ते आमच्या कार्यालयासमोर, तुम्ही तिकडे बाहेर जाऊन रोडवरती बसा म्हणले.
अच्छा, बरं. आता आपण याच्या पुढे आपली आता काय प्रमुख मागणी काय आहे?
आमची मागणी एवढीच आहे की जे खोटी माहिती देत आहेत ह्या मळेकर साहेबांच्या गुन्हा दाखल करण्यात यावा. आमच्याकडे याचे पुरावे आहेत आणि त्यांना जर रुंदीकरण करायचं असेल तर हे कायद्यानुसार आमची जमीन अधिग्रहण करूनच करावं आणि यांना मावेजा नसेल द्यायचा तर ह्यांनी ह्यांच्या हक्काचा जो जुना रोड आहे तिथून यांचा रोड करावा ह्यांनी.
बरं, आपण उपोषणाला बसण्या अगोदर आपल्याला काही संबंधित कार्यालयाने पत्रव्यवहार केला का की आपण उपोषणाला बसू नका म्हणून?
हा, उपोषणाला बसू नका म्हणून केलंय त्यांनी, शासनाला सहकार्य करावा, पण त्याच्यामध्ये सुद्धा सगळी खोटीच माहिती दिलेली आहे की आम्ही तुम्हाला पत्राद्वारे माहिती कळवली आहे. तर ही माहिती मला आज तागायत काही मिळालेली नाही.
जर संबंधित कार्यालयाने आपल्या उपोषणाची दखल जर घेतली नाही तर आपला आंदोलनाचा लढा पुढील काळामध्ये कसा राहील?
आम्ही आता आमरण उपोषणाला बसलो आहोत, हेच आम्ही असंच करू. जर ह्यांनी आमचं जबरदस्तीनं दंडमशाही जर उपोषण मोडलं तर आम्ही वेळ प्रसंगी यांच्या बिल्डिंगवर ओढून वर चढून उडी मारू किंवा आत्मदहन करू.